करणारा विषय आहे, आजचा तो विषय नाही, आपण त्याच्यावर पाहिजे तर वेगळं बोलू. परंतु माझी विनंती, एक महत्त्वाचा प्रश्न सध्या जो लातूरमध्ये आपल्या सगळ्याच्या निदर्शनास आला, एक कॅरेक्टरलेस किरीट सोमय्या, सगळ्या भारताला माहीत आहे त्याचं कॅरेक्टर काय, आणि त्यांनी जगाला शहाणपणा शिकवायला आणि भारतातले बांगलादेशी, आणि बांगलादेशी तर लात घालून काढू हो, आणि सरकार का करायला 11 वर्ष झालं, गृह खातं सगळ्या देशाची सत्ता तुमच्याकडे सगळं आहे, सरकार कमी पडलं म्हणून ह्या कॅरेक्टरलेसला नेमलंय का ती सगळं बघायला? ही फक्त दर निवडणुकीच्या, गेल्या निवडणुकीच्या अगोदर येऊन काहीतरी जातीय विष पसरून गेले, आता निवडणूक आले की ही नाटकं, ही फक्त निवडणुकीला सेंट्रलाइज करून असे एजंट प्रत्येक समाजामध्ये प्रत्येक सेक्टरमध्ये भाजपनं पेरलेले आहेत आणि एकंदरीत जी भारतीय संस्कृती आहे त्याला गालबोट लावण्याचं काम चालू आहे. आणि इथं महानगरपालिकेत आल्यावर किती नागरिकाचा अनुभव आहे की बाजूला खुर्ची टाकून ना महानगरपालिकेत बसवलं जातं, जिथे टेबलला एवढे ज्येष्ठ नागरिक संघाचे लोक सुद्धा आता आले होते, त्यांना टेबलला खुर्ची टाकून राऊंड टेबल त्यांच्यासोबत मिटिंग होते का? होत नाही.
बुके घेऊन welcome केलं जात नाही.
हा, ज्येष्ठ नागरिक कुणी एवढे नागरिक, हजारो नागरिक रोज महानगरपालिकेत येतात, कुणा कुणाला बुके देतात? असल्या कॅरेक्टरलेसला बुके देऊन महानगरपालिकेचा अवमान झाला नाही का? आणि काही दळबदरी त्या जन्मनोंदणी विभागातले कर्मचारी महानगरपालिकेचे पाया पडले किरीट सोमय्याचे, लाज वाटली पाहिजे, घरी आई वडिलाच्या पाया पडत नाहीत. असल्या नालायकांना तात्काळ हाकलून द्या, त्या जागेवर ठेवायचं नाही, कारण त्यांच्याकडून निष्पक्ष कामाची आता आम्हाला लातूरकरांना अपेक्षा राहिलेली नाही. आणि इथून पुढे असल्या कॅरेक्टरलेस किरीट किंवा तत्सम कुणाही असंवैधानिक व्यक्तीला वेगळी ट्रीटमेंट जर दिली गेली जाते विद्वेष पसरण्याच्या उद्देशानं, तर त्याला प्रशासनाला जबाबदार धरलं जाईल, असं आम्ही आयुक्त मॅडमना सांगितलं. त्या नवीन आलेल्या आहेत. आमची लातूरची संस्कृती अधिकाऱ्यांना प्रोत्साहन देणारी आहे. आदरणीय विलासराव देशमुख साहेबाचे, दिलीपराव देशमुख साहेबाचे तसे संस्कार आहेत आणि त्याच नेतृत्वाखाली अमित भैया त्या पद्धतीनं काम करतात. म्हणून आज आम्ही त्यांना सौम्य भाषेत व्यवस्थित सांगितलंय, हे लातूरमध्ये जमणार नाही, नाही म्हणजे नाही, आणि इथून पुढे सहन केलं जाणार नाही.
आम्ही खपवून घेणार नाही.
पहिली सूचना आहे, असल्या फालतू लोकांना एंटरटेन करणं बंद.
संबंधित कर्मचाऱ्यावर कारवाई नाही झाल्यास पुढची काय भूमिका असणार आहे पक्षाची?
तीव्र आंदोलन छेडू आम्ही.
त्या विषयावर तीव्र आंदोलन छेडून काम करण्याची काँग्रेस पक्षाची तयारी आहे आणि आम्हाला खात्री आहे त्यांनी आता ही दिलेलंच आहे ते शब्द की आम्ही त्याच्यावर कारवाई करतो. तसे पाया पडलेले व्हिडिओ आमच्या काही लोकांकडे ते मॅडमला दिले जातील, त्याच्याप्रमाणे ते कारवाई करतील अशी अपेक्षा आहे.
आणि आणखीन एक आज आम्ही या ठिकाणी मागणी केली की जन्म मृत्यू नोंद जे कार्यालय आहे ते त्याचं डिसेंट्रलायझेशन झालं पाहिजे. प्रत्येक झोनमध्ये त्याचं एक कार्यालय व्हावं. या एका कार्यालयावरती खूप मोठा लोड येतोय, नागरिकांची खूप गर्दी होते, नागरिकांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. तर हे जर प्रत्येक झोनमध्ये झालं तर त्याचं एक नागरिकांना ते सोयीचं होणार आहे.
ज्या संदर्भात भाजप नेते किरीट सोमय्या यांनी पालिकेला भेट दिली, त्यांचं म्हणणं असं होतं की दिलेले जन्मदाखले कॅन्सल करून त्या लोकांवर शासनाची दिशाभूल केली म्हणून गुन्हे दाखल करावे आणि मार्च महिन्यात 9 लोकांवर झालेली आहेत, तर त्यामध्ये चूक तर त्या अधिकाऱ्याची पण आहे, फक्त लोकांवरच गुन्हे दाखल होते.
बघा, मागे एक निर्णय झाला, याच्यापूर्वी जन्म नोंदणीचा हा जो अधिकार होता तो न्यायालयाला होता, त्यानंतर तो तहसीलला सुद्धा वर्ग करण्यात आला.
त्याबाबत आपलं काय मत आहे?
त्यामध्ये ज्यांनी अर्ज दिलाय त्या अर्ज देणाऱ्या व्यक्तीने तहसील कार्यालयातच अर्ज दिलेला आहे, त्यांनी तर काही नायब तहसीलदाराकडे अर्ज केलेला नव्हता. पण असा असतानाही तहसीलदार यांनी त्यांचा अधिकार वर्ग करून नायब तहसीलदाराकडे ती फाईल वर्ग केली आणि नायब तहसीलदारांनी त्याच्यावरती आदेश पारित केला. याच्यामध्ये त्या नागरिकाची कुठेही चूक नाही. त्याच्यामुळं हा जो शासनानं निर्णय घेऊन म्हणजे एकतर्फी की असे जे काही प्रमाणपत्र दिले असतील तर ते रद्द करा जो आदेश केला तोच मुळात चुकीचा आहे. जर समजा नायब तहसीलदारला तो अधिकार नव्हता तर शासनाला असं सांगायला पाहिजे होतं की नायब तहसीलदारने जे काही आदेश पारित केले त्या फायली परत बोलवून घेऊन त्याचं तहसीलदारामार्फत पुन्हा एकदा त्याचं रिचेकिंग करून त्याच्यावर तहसीलदारांनी ऑर्डर पास करावी. परंतु ह्या आदेशामुळे विनाकारण नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. नागरिक आज अशा काल जे किरीट सोमय्या आले ते अशा लोकांना अशा VIP treatment महानगरपालिका देते, याच्यामुळे कुठेतरी एक भीतीचं वातावरण निर्माण होत आहे या शहरामध्ये, असं आमचं म्हणणं आहे.
Thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.